ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग वीस. बाबा अहो आई काहीही बोलते. परी बोलणार होती की तिच्या बाबांनी हात दाखवला. आत जा, तुला मध्ये बोलायचा काही अधिकार नाही. आई आहे तुझी, या घराला आपल्याला सांभाळलं आहे तिने, मोहन म्हणाले. कसं सांभाळलं रे बाबा? खाऊन बसली कधी आरोहीच्या डोक्यावर आणि कधी तुझ्या उरावर. आणि काय सांभाळलं? दोन पोरं काढून घर सांभाळतात का? बाबा पण. परी बोलू पाहत होती. आत जा, पुन्हा जोरात ओरडले ते. आज पिचका टायर हवा भरून आला होता वाटतं. परी पाय आपटत बाहेर गेली. घरात बसून तमाशा पाहत नव्हती बसणार. जाताना आरोहीला बोल म्हणून इशारा केला. हीच वेळ होती आपल्या मनातलं बोलायची. आज नाही बोलली तर बहुतेक कधीच बोलू शकणार नव्हती. बाबा, मला मला नाही हे लग्न करायचं. माझं माझं प्रेम आहे त्री. आरोही आपल्या वडिलांच्या पायाजवळ बसून आपल्या मनातलं बोलत होती की पुन्हा त्यांनी लाथ मारून तिला झिडकारलं. नाजुका, हिला माझ्यासमोरून घेऊन जा. तोंड पण नाही पाहायचं मला हिचं. बायको मेली तेव्हाच ही पण मेली असती तर बरं झालं असतं. तडक बोलून निघून गेले आत. आरोही तर तोंडावर हात ठेवून रडत होती. कोणी इतका आपला रागराग करावा की आपलं जिवंत असणं पण नव्हतं सहन होत. काय गं ए भवाने, ऐकू आलं ना ते काय म्हणाले? चल आता बघ मी काय करते. उद्या पहाटेच तुझं लग्न लावून मोकळं होते. लग्न नाही करायचं काय, प्रेम करते. बरी असली थेरं सुचतात ग तुला. आता तुला सुटका नाही, बस इथेच सडत. रूममध्ये ढकलून सरळ दार लावून घेतलं. ए दिप्या, तो टाळा आण इकडं, कशी बाहेर निघते तेच बघते. दीपकने लगेच टाळा आणून दिला. नाजुकाने बाहेरून टाळा मारला आणि चावी आपल्या सेफ जागी ठेवली. सेफ जागा कळली की नाही?
हॅलो, कुठे आहात? भेटू शकता का आता? चार्लीच्या फोनवर परीने कॉल केला होता. आता लगेच काही केलं नाही तर सगळं मातीत जाणार होतं. भेटायचं, मला भेटायचं आहे. बिचारा रंगीत पोपट लगेच स्वप्नाच्या दुनियेत गेला. ए बाबा, दादा बोलली की राव तुला. पण नाही, हा पोपट राखी बांधूनच थांबणार होता. शायद मेरी शादी का ख़याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुम्हें चाय पे बुलाया है. क्या कहा? फिर से दोहराओ. शायद मेरी शादी का. झालं. लगेच सोबत असलेल्या जॉनला गोल गोल फिरवून त्याने गाणं म्हणून दाखवलं. परी हॅलो हॅलो करत होती, पण याचा डान्स संपेल तर ना. दादा, ओ दादा. झालं, तिचं दादा म्हणणं त्याला पुन्हा उंचावरून फेकल्याचं फील करून गेलं. बोला, कशाला भेटायचं? कोणाला उचलायचंय काय की टपकवायचे हाय? कोणाला धमकी, खंडणी? नक्की मॅटर काय ते बोला. ही काय भाव देत नाही म्हणून आपल्या खऱ्या रूपात आला होता तो. माझ्या आईला उचलायचे आहे, उचलता का? परी म्हणाली. तसा समोरून तो जोरजोरात हसायला लागला. जड वाहन उचलत नाही मी, चार्ली हसत बोलला आणि इथे ही परी भडकली. त्या जॉनला तर सगळं डोक्यावरून गेलं होतं. कधी हसतो काय, कधी रडतो काय, मध्येच गाणं काय म्हणतो तर नाचतो काय, आपला फोनमध्ये डोकं घालून बसला. ए भैताडा, गप, नाहीतर एका बुक्कीत दात पाडेल. तुझे बॉस सध्या कुठे भेटतील सांग, त्यांना भेटणं खूप गरजेचं आहे. घरात कळलं त्यांच्या आणि ताईबद्दल. परी खूप सिरियस होऊन सांगत होती. माहीत आहे, आम्हीच सांगितलं. पूर्ण एक पेटी दिली तुझ्या बापाला. लग्न होणार तर आपल्या बॉससोबतच. चार्ली आपली नसलेली कॉलर उडवत बोलला.
देवा, बेअक्कल, मूर्ख, गाढवा, नालायक माणसा, कोणी सांगितलं होतं असं करायला? आता किती मोठा प्रॉब्लेम झाला कळतंय का? त्यांनी ताईला मारलं, उद्याच लग्न करून देतील. घरात प्रेम हा शब्द ऐकूनच महाभारत घडलं आहे. मला भेटायचं आहे तुमच्या बॉसला, आता लगेच. परी आपली स्कूटी चालू करत बोलते. सगळा घोळ ह्या चार्लीने घातला हे कळलं होतं. लग्न नाही होणार, कारण आम्ही तर त्या मयूरला चांगलाच चोपला आहे. पायावर उभा नाही राहणार तर लग्नाला कसा उभा राहील? चार्ली लगेच बोलून गेला. तू गप्प बस रे, आधी दाजी कुठे भेटतील ते सांग. परी गाडी चालवत बोलत होती. दाजी? कोण दाजी? मला काय माहीत तो कुठे असेल? झालं, याने पुन्हा त्याची अक्कल पाजळली. मूर्ख, बिनडोक, तुझे बॉस कुठे आहेत ते सांग. परी आता वैतागली होती. बॉस सध्या अंधेरी ऑफिसमध्ये होते. आता नक्की आहेत की नाही माहीत नाही. चार्ली वेळ पाहून बोलला. रात्र झाली होती. बऱ्याच वेळी यावेळी त्रिलोक कुठे असतो हे माहीत नसतं. एकांत हवा असायचा. काही गोष्टी तो कधीच कोणाशी शेअर करत नव्हता. आताही तो कुठे असेल हे माहीत नव्हतं. ओके, तुम्ही चेक करा, हवं तर त्यांना कॉल करा. त्यांना भेटणं गरजेचं आहे. परीने इतकंच बोलून फोन कट केला. हॅलो सिद्धार्थ, मला आता भेटू शकतो का? परीने आपला मित्र सिद्धार्थला कॉल केला. तो मित्रापेक्षा जास्त खास होता ही गोष्ट वेगळी. तो लगेच यायला तयार झाला. परीने मायाला पण बोलवून घेतलं. आरोहीची खास मैत्रीण होती. यावेळी खास माणसं जवळ असणं गरजेचं होतं. त्यात तिची ॲक्टिंग कमाल होती म्हणून ती हवीच होती. आरोही मनातच त्रिलोकचं नाव घेत होती. आपण त्याचं ऐकायला हवं होतं असं वाटत होतं. आपल्याच नशिबाला दोष देत होती. अगं बाई, इतके पैसे? मोहनने सोबत आणलेले पैसे नाजूकाला दाखवले.
हळू बोल जरा. त्याच गुंडाने दिले आहेत हे. लोकांचे लुबाडून आणले असणार आणि काय. हेच पैसे आपल्याला वापरता आले तर काय फरक पडतो? उद्या यातल्या काही पैशाने तिचं लग्न लावून देऊ. काही पैसे आपल्या पोरांना होईल आणि काही आपल्याला. आता जास्त कोणाला बोलू नको, नीट ठेव. मोहन यांनी तिला समजावलं. अहो, इतके पैसे पाहून तर मलाच गरगरत आहे. आपण श्रीमंत झालो ओ. नाजुका म्हणाली. बाई आणि बाबा दोन्ही हावरे होते. पैसा पाहून नियत बदलली होती. पैसा हवा होता पण मुलीचं सुख नको. आरोही अशा बापासाठी विचार करत होती जो आज तिलाच मेली म्हणून समजत होता. असे निर्दयी बाप असतात समाजात ज्यांना मुली पैसे कमवायचे साधन वाटतात फक्त. अहो, काही गरज नाही त्या पोरीसाठी दमडी खर्च करायची. तो इन्स्पेक्टर असाच लग्न करून घेऊन जाईल. असंही दिसतो कसा मेला. कोण पोरगी देणार होतं? भेटते ती बघ म्हणावं. नाजुकाने ते पैसे आपल्या डोक्याखाली घेत मस्त ताणून दिली. आरोही रडत होती. परी त्रिलोकला शोधत होती आणि त्रिलोक कुठे होता तर तो रुहान आणि यथार्थ सोबत होता. रुहान तुम्हाला आपल्या अनवॉन्टेड कथेतला माहीत असेल आणि यथार्थ या दोघांचा मित्र. त्याची कथा पण येईल, पण आता सध्या प्रश्न हा होता की त्रिलोकला आरोहीबद्दल कसं कळणार? त्रिलोक आता ड्राईव्ह करत होता. यथार्थ बाजूच्या सीटवर बसून त्याला धीर देत होता. काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल. आरोही तुझीच होईल. यथार्थ हलकच त्याच्या पाठीवर थोपटत बोलला. I know ती माझीच आहे. कोणी तिला माझ्यापासून दूर करूच शकत नाही. तिचा तो बापही नाही. गाडीचा स्पीड अजून जास्त वाढवला होता त्याने. मग आपण जरा अजून थोडी पिऊन येऊया का? ती तुझीच आहे मग काय प्रश्न आहे? तू लेट गेला तर काही बदलणार थोडी ना. रुहान जो मागच्या सीटवर जवळजवळ आडवा पडला होता.
साहेबांना अजून थोडी प्यायची होती. या फोनने त्यांची पार्टी थोडी स्पॉईल केली होती. Shut up! Trilok त्याचं ऐकून पुन्हा ओरडला. तसा बिचारा रुहान पुन्हा आडवा झाला. या तीन मित्रांमध्ये हे बेनच लई अवघड होतं. दुष्काळ भागात जशी पाण्याला किंमत होती तसं याच्या हसूला किंमत होती. हसेल तर शप्पथ. ते तिघे येईपर्यंत जॉन आणि चार्ली बाहेर उभे राहून पहारा देत होते. त्रिलोकने गाडी थोडी दूरच उभी केली. गाडी नीट पार्क पण केली नसेल की तसाच जोरात दरवाजा आपटला आणि आपल्या अंगावरचा कोट काढून गाडीत टाकला. शर्टच्या स्लीव्हज फोल्ड करून निघाला झपझप पावलं उचलत. कधी अशा गलिच्छ वस्तीत यायची वेळ आली नव्हती, पण आज तिच्यासाठी तो इथपर्यंत आला होता. एका नजरेत त्याने पूर्ण परिसरावर नजर फिरवली आणि तडक घराकडे निघाला. ए यथार्थ, आपण जायला पाहिजे का? मी काय म्हणतो, चार पाच फटके पडू दे त्याला, मग जाऊ. रुहान आपल्या गाडीकडे पाहत बोलला. अजिबात आवडलं नव्हतं तशी कचऱ्यात त्याची गाडी उभी केलेली. त्यात दार इतक्या जोरात आपटलं होतं की रुहानचा जीव खाली वर झाला होता. म्हणून त्रिलोकला मार पडण्याची वाट पाहत होता. यथार्थने नाहीमध्ये मान हलवली आणि त्याच्या कॉलरला पकडून त्याला ओढत आत घेऊन गेला. बॉस, आलात तुम्ही? चार्लीने हसतच विचारलं, जसा त्याचा सत्कार करणार होता आता तो. नाही, अजून मी मागेच आहे, इडियट. दुसऱ्याच क्षणी पाच बोटं त्याच्या गालावर उमटली होती. बॉस, हे घोल आहे. जॉनने आवंढा गिळत घराकडे इशारा केला. अरे बाबांनो, तुम्ही जो घोळ घातला त्याचं काय? असाच सोडणार होता का तो? जॉनकडे पुन्हा एक जळजळीत कटाक्ष टाकत जॉनच्या चेहऱ्यावर एक पंच मारला. जॉन आपलं फुटलेलं नाक पाहून दोन पावलं मागेच झाला.
बेल मी वाजवणार. यांचं इथे तोंड फोडलं होतंच की रुहानने समोर येत लहान बाळासारखं बेल वाजवण्याचा हट्ट केला. सध्या ते बंद दार उघडणं गरजेचं होतं. त्रिलोकने डोळे बंद करून त्याला कर बाबा काय करायचं ते म्हणून इशारा केला. यथार्थने तर नजरच फिरवली होती. मारलं तर तुझं तू बघून घे असंच होतं ते. टिंग टॉंग, टिंग टिंग टॉंग. बेल वाजवत होता तसा दरवाजा उघडला आणि रुहान समोर उभ्या असलेल्या व्यक्तीच्या अंगावर जाऊन धडकला. समोर आरोहीचे बाबा टॉवेल लावून रागात त्यालाच पाहत होते. वेळ रात्रीचे दोन वाजले होते आणि हा बेल वाजवत होता. ही काय वेळ झाली का कोणाच्या घरी यायची? काय काम आहे? कोण आहात तुम्ही? दारू पिऊन लोकांना त्रास देतात? पोलिसांना बोलावू का? तो पिचका टायर वैतागून बोलतच होता की आपला रुहान त्याला खूप बारीक नजर करून वरून खालपर्यंत पाहत होता. तुम्ही आत काय घातलं की नाही? झालं. कोणाचं काय तर कोणाचं काय. टॉवेल ओढत त्यालाच विचारत होता, आत काही आहे की नाही? काय? तिचे बाबा जोरात ओरडत जरा मागे सरकले. हा बाबा तो टॉवेल पण काढायच्या तयारीत होता. अहो, कोण आहे? नाजुका आली. आपले केस वर बांधतच त्यांच्या जवळ आली. Hmm, something something, you naughty uncle. काय समजलं काय माहीत, पण लाजतच रुहानने त्यांच्याकडे पाहून काहीतरी इशारा केला. तसे तिचे बाबा जरा आतच सरकले. ए मुडद्या, कोण रे तू? समथिंग काय, एक बुक्की मारली ना तर नथिंग होशील तू. नाजूक बाई आपल्या हाताचं मनगट गोल गोल फिरवत बोलली. त्रिलोकने यथार्थकडे पाहून इशारा केला, याला मागे घे नाहीतर मीच याला मारेल. तसा यथार्थ पटकन पुढे आला. गप की, मरशील ना लेका, शिवानीसोबत संसार करायच्या आत जाशील वर. क्रिकेट टीम हवी ना, विचार कर मग, हो मागे. यथार्थने पटकन त्याला मागे घेतलं.
अरे पण त्याने आत काय घातलं की नाय? पुन्हा त्याला पडलेला तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न. पिल्यावरच असे प्रश्न पडू शकतात बरं. पिल्यावर माणूस पार चंद्राला विकून सूर्याला प्रदक्षिणा घालून येतो. अरे नंतर आपण त्याला उघडा करून एकदाच पाहू. आता तू शांत बस. बास. यथार्थ बोलला आणि रुहान सरळ तोंडावर बोट ठेवून खालीच बसला. यथार्थने डोक्यावर हात मारून घेतला. पण बस बाबा, कुठेही बस पण शांत बस असं बोलला मनातच. Where is Aarohi? आवाजात जरब आणत त्रिलोकने विचारलं. बोलतानाही त्याने आपली कॉलर वर केली होती. गुंड समजलं होतं त्याला तर आता पक्का गुंड झाला होता. अहो हाच का तो गुंड? लगेच नाजुका मागे होत हळूच आपल्या नवऱ्याच्या कानात बोलली. हे बघा, आम्हाला घाबरवायचं काम करायचं नाही. आम्ही घाबरत नाही तुम्हाला. तुला तुला घाबरत नाही. पिचका टायर पुढे येत बोलला. घाबरला तर होताच पण तरी हिंमत दाखवली गड्याने. त्रिलोकच्या तोंडावरच सांगत होता घाबरत नाही म्हणून. पण एक वेळ तो त्रिलोक परवडला पण रुहान नाही असं दुसऱ्याच क्षणी वाटलं बिचाऱ्याला. मामी येऊन बी लगली मामाचा नागोबा डुलाया लागला. मामी येऊन बी लगली मामाचा नागोबा डुलाया लागला. बसल्या जागेवरून बारीक नजर करत रुहान बोलत होता तसा तो पिचका टायर लगेच आत पळाला. आता काहीही झालं तरी आधी पॅन्ट घालून बाहेर येणार असंच ठरवलं बहुतेक त्याने. गेले ते आत. यथार्थ आणि त्रिलोकने मनातच त्याला शाबासकी दिली. हात न उचलता त्याने पुढच्या पाच फूट माणसाला वैतागून सोडलं होतं. हे बघ, निघ इथून, नाहीतर मी ओरडेल. नाजुका लगेच दार लावायचा प्रयत्न करत बोलली. तसा त्रिलोकने आपला एक पंजा दारावर ठेवत दार लोटलं पुढे. आई, काय झालं? कोण आहे हा? ए निघ इथून. आत यायचं असेल तर आधी माझ्याशी भिडावं लागेल. दीपक बाहेर येताच फुशारक्या मारत बोलला. त्रिलोकने आपला अंगठा कपाळावर रब केला आणि दुसऱ्याच क्षणी आपल्या मागे असलेली गन बाहेर काढली.
बोलण्यात वेळ घालवणार नव्हता. अगदी नेम धरून त्याने बरोबर त्या दीपक आणि त्याच्या आईच्या पायाजवळ दोन गोळ्या चालवल्या तसे दोघे टुणकन उड्या मारत आत पळाले. तू आता ये नाहीतर बाहेर जा, जीव वाचवू दे आधी असं झालं त्यांचं. दम आहे पोरात. यथार्थ घरात घुसलेल्या त्रिलोककडे पाहत बोलला. त्रिलोकच्या एका नजरेतच घर पाहून झालं. बंद खोली पाहिली आणि मस्तकाची शीर उठली. पॅन्टची चैन लावणाऱ्या त्या पिचक्या टायरवर नजर टाकत दुसऱ्याच क्षणी त्याने त्या दारावर लाथ घातली तसा तो आधीच खिळखिळा झालेला दरवाजा कोलमडून पडला. बाई बाई, सत्यानाश हो तुझा, मेल्या माझं दार तोडलं की रे. नाजुका बोलली पण ते त्याने ऐकून न ऐकल्यासारखं केलं. दाजी. आरोही दूर राहिली पण त्याआधीच परी त्याला येऊन बिलगली. तो आला होता याचा किती तो आनंद झाला होता. तिला आणि आरोहीला बंद करून ठेवलं होतं. आता काय करावं हेच कळत नव्हतं. पण आता त्याला समोर पाहून जीव सुखावला होता. आरोही भारावून त्यालाच पाहत होती. पण पुढे येऊन त्याला मिठी मारायचे कष्ट काही घेतले नाही. बाई शिक गं काहीतरी त्या परीकडून. दाजी असून विचार नाही केला आणि तू होणारा, नाही नाही त्याने आधीच बायको म्हणून घोषित केलं होतं तरी पाहत बसली आहे. कसं होणार माझ्या त्रिलोकचं? देवा बघ आता तूच. कम. त्यानेच हात केला शेवटी. तशी आपले पाणावलेले डोळे पुसत आली जवळ. पण पुन्हा चार हात अंतर ठेवलं. तसं त्याने नाहीमध्ये मान हलवत तिलाच जवळ ओढलं. तशी सरळ जाऊन त्याच्या मिठीत अडकली. परी खुदकन हसत होती. लगेच बाजूला झाली आणि तो सीन पाहू लागली. त्रिलोकची नजर तिच्या चेहऱ्यावरच होती. डोळे रडून लाल झाले होते. नाकाचा शेंडा पण लाल दिसत होता. ओठ सुकून कोरडे पडले होते. गालावर आणि हातावर मारलेले व्रण दिसत होते. केस विस्कटलेले होते. ड्रेस अस्ताव्यस्त झाला होता. त्याने मनातच त्या आईबापाला शिव्या घातल्या.
अरे कोणीतरी या, घरात घुसला रे आमच्या, गुंड कुठला, माझ्या मुलीला पळवून नेईल रे. नाजुका आता जोरात ओरडत होती. काही झालं तरी त्रिलोकसोबत आरोहीला जाऊ देणार नव्हती. ए ढोलीतारो ढोल, जीव जाईल की ओरडून, मरायचंय का? बस की गप जरा. रुहान आत येत त्या नाजूक बाईवर एक कटाक्ष टाकत बोलला. काकू जरा चहा मिळेल का? डोकं जाम दुखतंय. यथार्थ नाजुकाकडे पाहून बोलला. तशी अजूनच वैतागली. इतक्या रात्री त्यांच्या घरात घुसून तिलाच चहा मागत होता. काय? जोरातच अंगावर धावून आली. ए पळ, सुनामी आली. रुहान त्याला मागे ओढत आत निघून गेला. बघा बघा काय दिवस आलेत. लग्न झालेले मिठी वाचून रडतात आणि बिना लग्नाचे सरळ मिठ्या मारतात. मला पण आता मिठी हवी. लगेच आपला फोन काढला आणि शिवानीला कॉल केला. ओ डोक्यावर पडलात का? इतक्या रात्री कोणती सुनामी आली? भर झोपेतून त्याने उठवलं होतं म्हणून चिडली. ए मिठाईची दुकान, कधीतरी थोडी मिठाई तू पण खाल्ली असती तर निदान दोन शब्द गोड बोलली असती. पण नाही, तुला जमणार नाहीच. मी येतोय, तयार रहा. करमत नाही मला, झोप लागत नाही, तुझी आठवण येते. लग्नानंतर नवऱ्याला बायकोशिवाय झोप येत नाही हे कळत नाही काय तुला? सरळ सगळ्यांसमोर सुरू झाला होता तो. तिकडे ती लाजत होती. तिला काय माहीत तो कोणासमोर आणि काय बोलत आहे. अहो. लाजून सरळ फोन ठेवून दिला. सगळेच त्याला पाहत होते. माझं काय तर याचं काय असं त्रिलोक त्याच्याकडे पाहत होता. काय मंडळी, हसलात ना? अहो हसायलाच पाहिजे. चला पुन्हा अशाच धमाल भागासोबत लवकर भेटू. राम राम, धन्यवाद.